नमस्कार. इथं महाड पंढरपूर रोड NH 4 35 नंबरला इथं काम चाललेलं आहे गोदरेज कंपनीच्या जवळ. तर कंपनी पण सुटली की लोकांना एवढा त्रास होतो ना धुरळ्याचा. वारंवार आम्ही त्या सूचना करून पण इथं काही नियमांचं पालन काय होत नाही. आम्ही त्या साहेबांना यांना फोन केला तर ती एकामेकी उठवलं होत्यात. इकडे तुम्ही बघू शकता की एवढा धुराळा आहे ना, लय भयंकर धुराळा आहे. या धुराळ्यामुळे ना अपघात लय होतात आणि जास्त करून सहसा आहे ना त्याचा त्रास टू व्हीलरवाल्यांना लय होतोय. जी टू व्हीलरवर लोक जातात त्यांना लय त्रास होते. लेडीज लोक म्हणा काय म्हणा, रोज 2-4 दुर्घटना तरी अशा घडतात. आम्ही सांगेल त्यांना फोन केला की बाबा तुम्ही पाणी मारा काय करा, पण त्यांची काय दखल घेत नाहीत ते. आम्ही वारंवार हे करून काही होत नाही. मग आम्ही पत्रकारांना म्हणलं कोणी का बघावं, मग आम्ही तर आमच्या मार्फत तुम्हाला सांगितलं, मग तुम्ही समाजामार्फत त्यांना सांगा काय तुमच्या कॅमेरामार्फत की बाबा असं असं आहे, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा आणि ह्याचं काहीतरी जरा काहीतरी सुधारणा व्हावी किंवा रोड तरी तयार व्हावा. रोड पण खराब आहे, बाहेर सळ्या काढल्यात अर्ध्या अर्ध्या सळ्या पण लोकांना काल एक जण आलं ते लेडीजची साडी घेतली त्यात ते पडले दोघे जणी. असे वारंवार अपघात होतात. त्यासाठी काहीतरी करावं तुम्ही. आम्ही यांना आहे ना वारंवार सूचना करत होतो. यादव, अजय यादव म्हणून एक साहेब आहे सुपरवायझर, त्यांना सांगितलं. JP Yadav एक सुपरवायझर आहे, त्यांना सांगितलं. मिश्रा साहेब आहेत, मिश्रा साहेबांना पण फोन करून सांगितलं. ते काय म्हणतात जरा यायचं आता हे ट्रॅफिक व्यवस्थेवर थांबा किंवा काय करा, ट्रॅफिकला कोण सांगणार आहे, आम्ही सांगणार आहे का? पण ट्रॅफिकला सांगू शकत नाही, पण तुम्ही पाणी तर मारू शकता ना. कमीत कमी 2 टाईम तुम्ही पाणी मारा, त्या धुळीचा त्रास लोकांना भरपूर कमी होईल.
आणि जास्त करून त्रास टू व्हीलरवाल्यांना होतो या, त्यामुळे मोठ्या गाड्यावाल्यांना काय नाही. यांना कमीत कमी आम्ही तर दिवसातून 2-3 फोन येतो, मग ती उलट ओढ करतात, ती काम आमचं नाही, ती काम दुसऱ्याचं आहे, हे कॉन्क्रीटचं काम आहे, हे मातीवाल्यांचं काम नाही. हे असं यांची नुसतं टोलवाटोली उत्तर चाललेली आहेत. तर रस्ते विभागाने ना त्यांची काहीतरी दखल घ्यावी आणि जरा काहीतरी सुधारणा करावी. आणि वर डांबरी सॉरी कॉन्क्रिटीकरण जे केलं आहे तर त्याला वर चढायला रॅम्प पण नीट नाहीत. रॅम्पवर एखादी गाडी गेली, टू व्हीलर गेली की घसरती काय होती. ह्यांचं म्हणजे आहे ना असं गांभीर्याने कुठली गोष्ट यांनी घेतलीच नाही. जे काय चाललंय ते आपलं सगळं भोंगळ गाभा चाललेला आहे यांचा. आणि त्याचे काहीतरी तुमच्या मार्फत काहीतरी हो.
आत्ताच या मुलाने जे काय सांगितलेले आहे ते शासनाच्या रस्ते विभागाने त्याची दखल घेऊन त्याच्या उपाययोजना लवकरात लवकर करावी.